महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्य कर्मचारी संदर्भात 3 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वाचे शासन निर्णय, तसेच चौथा सुद्धा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. 6 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये सर स्वागत आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित तीन महत्त्वाचे शासन निर्णय, चौथा सुद्धा शासन निर्णय 3 नोव्हेंबर 2025 रोजी विविध विभागामार्फत निर्गमित करण्यात आले आहेत. हे निर्णय वरिष्ठ श्रेणी निश्चित विदेश दौरा मंजुरी आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या GPF लेख्याशी संबंधित आहेत. खाली प्रत्येक शासन निर्णयाचा सविस्तर आढावा घेतला आहे. सहाय्यक प्राध्यापकांनी वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणीमध्ये स्थान निश्चिती. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने राज्यातील शासकीय महाविद्यालये आणि संस्थांमध्ये कार्यरत सहाय्यक प्राध्यापकासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार कॅरियर ॲडव्हान्समेंट स्कीम CS अंतर्गत सहाय्यक प्राध्यापकांना वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणीमध्ये स्थान निश्चित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे पात्र प्राध्यापकांना पदोन्नतीच्या माध्यमातून सेवावृद्धीचा लाभ मिळणार आहे. शासन निर्णय पाहूया. शासकीय महाविद्यालय संस्थांमधील प्राध्यापक हे शासन निर्णय याविषयी आपण पूर्ण माहिती थोडक्यात बघितलेली आहे. पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. दुसरा महत्त्वाचा शासन निर्णय, अधिकाऱ्याच्या विदेश दौऱ्यास मान्यता. कृषी व पदुम विभागामार्फत राज्यातील काही निवडक अधिकारी यांच्या विदेश दौऱ्यास मान्यता देण्यात आली आहे. दिनांक 9 ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीत digital agriculture ecosystem study tour and Netherlands या अभ्यास दौऱ्यासाठी संबंधित अधिकाऱ्याची निवड करण्यात आली असून त्यांना आवश्यक मंजुरी देण्यात आली आहे. हा दौरा डिजिटल कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रणाली, आंतरराष्ट्रीय पातळीवरील नव्या पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी आयोजित करण्यात आला आहे. शासन निर्णय पाहूया. विदेश दौऱ्यासाठी 3 नोव्हेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. तिसरा महत्त्वाचा शासन जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे GPF लेखे ठेवण्यासाठी पदांना मुदतवाढ. ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी GPF लेखे ठेवण्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या 43 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्हा परिषद स्तरावर कर्मचाऱ्यांच्या GPF खात्याचा व्यवस्थापनाची सततता राहणार असून लेखापरीक्षण व निधी देखभाल प्रक्रिया सुरळीतपणे पार पडणार आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय ह्याविषयी सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. हे सगळे शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून आपण डाउनलोड करू शकतो. चौथी अपडेट पाहूया. चौथी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्य कर्मचाऱ्यांचा रजा नियमामध्ये सुधारणा, अधिसूचना 28 जानेवारी 2025ची निर्गमित.
तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी राज्यातील कर्मचाऱ्यांच्या रजा नियमामध्ये सुधारणा करणारी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या सुधारित अधिसूचनेमुळे काही महत्त्वाचे बदल करण्यात आले असून ते पुढीलप्रमाणे आहेत. नैमित्तिक रजा संदर्भातील सुधारणा. राज्य कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या नैमित्तिक रजेसंबंधी शासनाने काही सवलती दिल्या आहेत. आता कर्मचाऱ्यांना नैमित्तिक रजेमध्ये मागे पुढे आलेल्या शनिवार, रविवार अथवा सार्वजनिक सुट्टी जोडण्याची मुभा देण्यात आली आहे. म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्याने नैमित्तिक रजा घेतली आणि त्या रजेच्या काळात सुट्ट्या आल्यास त्या सुट्ट्या आता रजेसोबत गणल्या जाऊ शकतात. तसेच सलगपणे देण्यात आलेल्या नैमित्तिक रजा आणि सुट्ट्याचा एकूण कालावधी 6 दिवसापेक्षा जास्त नसावा अशी अट ठेवण्यात आली आहे. तथापि अपवादात्मक परिस्थितीत हा कालावधी 10 दिवसापर्यंत वाढवण्याची परवानगी दिली जाऊ शकते. याशिवाय एका कॅलेंडर वर्षात 8 नैमित्तिक रजा नोंदणी असतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. अखंडित रजा संदर्भातील सुधारणा. कोणत्याही राज्य कर्मचाऱ्यास सलग 5 वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करता येणार नाही असा महत्त्वाचा निर्णय अधिसूचनेत घेण्यात आला आहे. अपवादात्मक परिस्थितीत वित्त विभागाने निर्धारित केलेल्या नियमानुसार अधिक कालावधीसाठी रजा मंजूर केली जाऊ शकते. जर एखादा कर्मचारी 5 वर्षापेक्षा अधिक काळ कोणत्याही कारणाने रजेसह किंवा रजेशिवाय सेवेत अनुपस्थित राहिला तर त्याने आपल्या शासकीय सेवेतून स्वेच्छेने राजीनामा दिला आहे असे समजण्यात येईल. कर्मचाऱ्याला संधी देण्याची प्रक्रिया. अशा कर्मचाऱ्यांना सेवेतून वगळण्यापूर्वी शासनाकडून नोंदणीकृत पोच देय डाकिने किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे सूचना देणे आवश्यक राहील. ही सूचना प्राप्त झाल्यापासून 30 दिवसाच्या आत संबंधित कर्मचाऱ्याने आपले उत्तर सादर करणे बंधनकारक असेल. जर त्या कालावधीत उत्तर सादर करण्यात आले नाही तर त्याच्या विरुद्ध आवश्यक ती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. इतर नियमावली. ह्या अधिसूचनेमध्ये रजा मंजुरी वाढवण्याची प्रक्रिया आणि इतर संबंधित प्रशासकीय तरतुदीची माहिती दिली आहे. सुधारित रजा नियमाची संपूर्ण माहिती वित्त विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा संबंधित कार्यालयामार्फत पाहता येईल. राज्य शासनाच्या ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या रजा व्यवस्थापनात पारदर्शकता आणि शिस्त येईल. तसेच अनावश्यक दीर्घ अनुपस्थितीवर नियंत्रण मिळवून शासन सेवेत कार्यक्षमतेत वाढ होण्यास मदत होईल. राजपत्र पाहूया. 28 जानेवारी 2025चं महत्त्वपूर्ण राजपत्र ह्याविषयी आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, सबस्क्राईब आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.